CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
टाकळघाट इंडोरामा शिवमंदिरात अखंड रामायण पाठ. पवित्र श्रावण महिन्याच्या निमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही अखंड रामायण पाठचे आयोजन प्राचीन शिवमंदिर इंडोरामा टाकळघाटमध्ये माननीय सूर्यकांतजी मिश्रा, मनीष मिश्राजी व मित्रबंधू यांनी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता व तसेच माननीय श्री मनीष गुरुजी यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. या प्रसंगी आमदार समीरजी मेघे, माजी मंत्री रमेशचंद्र बंग, माजी आमदार विजय घोडमारे साहेब, बुटीबोरी प्रथम नगराध्यक्ष बबलूजी गौतम, जिल्हा परिषद विपक्ष नेता आतिश उमरे, जिल्हा परिषद सदस्य दिनेशजी बंग, आकाशदादा वानखडे, मुन्नाजी जयस्वाल, नाथाभाऊ सिंगारे, हरिश्चंद्रजी अवचट, मंदार वानखेडे, सनी चौहान, समस्त मान्यवर, कामगार, कर्मचारी, अधिकारीगण, बुटीबोरी व टाकळघाटमधील समस्त नागरिक, भाविक भक्त यांनी मंदिरात भेट देऊन अखंड रामायण पाठ व महाप्रसादचा लाभ घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उत्तर भारतीय समाज यांनी सहकार्य केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.
स्वाहा. स्वाहा. ओम उग्राय स्वाहा.